राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला पण तुटपुंजी मदत आपल्या तोंडाला पानं पुसण्याकडे या सरकारकडे काही राहिलं नाही सोहळ्याला एक मोठा सोहळा या भागातला मला वाटतं नांदेड जिल्ह्यातला सपकाळ साहेब हा पहिला आणि ही <ज़ागे प्रस्तिति> देगलूर शहरातून जी सुरू होणारी नांदी ही जी सुरुवात आहे काँग्रेस पक्षाची लोन येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये पसरल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे कारण इथं जे नवीन समीकरण या देगलूर शहरामध्ये जुळलेली आहे निश्चितच ही समीकरण येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के रिझल्ट दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आपण बघतो की या ठिकाणी मशनाजी अण्णा निलमवार यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष नगराध्यक्षपद या नगरपालिकेचं नगर भुसवलेलं आहे त्यांच्या काळात सर्व धर्म स्वभाव म्हणून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं नीती मशनाजी अण्णा यांच्याकडे होती आणि आज तीच नीती मान्य आमचे बंधू अविनाशजी निलमवार असतील बालाजी रोयलवार असतील रामदास पाटील सुमठाणकर असतील यांच्या माध्यमातून देगलूर शहराला एक नव विकास शहर नेण्याचा संकल्प मनोदय या सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे आणि आपण बघू शकता जर इतिहास जर पाहिला तर बरेच वर्षी जी इथली जो देंगलोरची सत्ता जी आहे नगरपालिकेची ती जनता दलाची होती काही काळानं जनता दलाची काही नेते मंडळी भाजप समोर त्या ठिकाणी युती केलेली आहे विशेषतः बहुतेक मला वाटतं कुमारस्वामी यांनी भाजप समोर युती केल्यामुळं इथली जी मंडळी आहेत जनता दलाची त्यांना पटलं नाही जातीवादी पक्षाकडे जाणं त्यांना पटलं नाही त्यामुळं त्यावेळेस ही सर्व मंडळी राष्ट्रवादीमध्ये दाखल झाली आणि आज राष्ट्रवादी हे सेक्युलर विचारसरणीचा पक्ष शरद चंद्र पवार साहेबांचाही आहे आणि हे तो महाविकास आघाडी आहे पण इथली देगलूरची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीची ओळख करून त्यांनी सर्वांनी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा निर्णय या, या, या ठिकाणी केलेला आहे मला अभिमान आहे की आमचे नेते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय जी राहुलजी गांधी आज देशामध्ये ज्या प्रकारे सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची नीती मान्य राहुल गांधी या साहेबांची आहे आणि या उलट समोर जो जातीवादी पक्ष आहे आज चप्पाळ साहेब एक फक्त सांगू इच्छितो देगलूर शहर हे सेक्युलर विचार से है। देगलूर शहर हे सेक्युलर विचारसरणीला मानणारं शहर आहे आतापर्यंत देगलूर शहरातली जी सत्ता आहे ती सेक्युलर विचारश्रेणीच्याच पक्षाकडे या ठिकाणी राहिलेली आहे जनता दल असेल शरद चंद्र पवार राष्ट्रवादी गट असेल मागच्या पंचवार्षिक मध्ये मोगलाजी अन्नाच्या रूपाने या ठिकाणी या देगलोर शहरामध्ये बराच चेहरा मोरा या ठिकाणी बदललेला होता आणि मोगलाजी अन्नाचं विशेष नाव या ठिकाणी घेतो कारण मागच्या पाच वर्षामध्ये करोडो रुपयाचा निधी आणून देलोर शहरामध्ये प्रत्येक नाली रस्ते ड्रेनेजच काम मोगलाजी अण्णा आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांनी करून दाखवलेलं आहे या ठिकाणी येणाऱ्या काळात या सर्व मंडळीकडे विजन आहे मोगलाजी अण्णा असतील अविनाश असतील आता त्यांच्यासोबत आमचे बालाजी रोयलावर असतील रामदास पाटील अधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलेला आहे आज त्यांच्याकडे देगलूर शहरामध्ये चेहरामोला मोला बदलण्याचं आणि सामान्य माणसाला सोबत घेऊन चालण्याचं कौशल्य त्यांच्यामध्ये आहे म्हणून त्यांना आपल्याला या ठिकाणी ताकद द्यावं लागणार आहे आणि ती ताकद देण्यासाठी आज देगलूर शहरामध्ये होणाऱ्या काळ येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे आणि मी सपकाळ साहेब आज या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष होणाऱ्या पुढे शंभर टक्के होणाऱ्या या ठिकाणी आमच्या मनोरमातील आपल्या समोर बसलेल्या आहेत आपल्या सर्वांचा आशीर्वाद दोन्ही हात उंचून त्यांना आशीर्वाद आहे मशनाजी अण्णा निलमवार यांची जी राहिलेली स्वप्न आहेत ते आपल्याला मनोरमामाच्या निमित्तानं या ठिकाणी पूर्ण आहे त्यासाठी आम्ही या इथं यावं पक्ष सोहळं करावं भाषण करून जावं अशाच भाग नाही पण तेवढाच मोठा आशीर्वाद इथं बसलेल्या भगिनी असतील की आपण सर्व असेल मनोरमानच्या पाठीमागे आपण या ठिकाणी जावं नगरपालिकेची निवडणूक तर आहेच त्याचबरोबर या या समीकरणामुळे देगलूर तालुक्यातल्या भिंगेसर आपण म्हणला बाजूला मुखेड आहे पण मी तर म्हणेल रामदास पाटील सुंठानकर आल्यामुळं जिल्ह्यातली सगळी या ठिकाणी समीकरण आपल्याला या ठिकाणी बदलणार आहेत आज भिंगे सरांच्या रूपानं प्रदेश अध्यक्ष ओबीसी आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे रापडवार साहेब आमचे त्या ठिकाणी प्रदेशवर आहेत आज तिला सात या ठिकाणी सुमटानकर सरांची या ठिकाणी भेटलेली आहे आज आपण बघतो महाराष्ट्र संतांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं अठरा पकड जातीला सोबत घेऊन या ठिकाणी राज्य केलेलं आहे तशी शिकवण आम्हाला आमचे वडील कैलासवाशी वसंतरावजी साहेबांनी दिलेली आहे सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या ठिकाणी आपल्याला सोबत चलायचं आहे आणि काँग्रेस मी म्हणल्याप्रमाणे राहुलजी गांधी हे एक ऐकमेव असं नेतृत्व आमच्याकडे आहे ते सर्व सर्व धर्म स्वभाव या ठिकाणी सोबत घेऊन या ठिकाणी चालणार आहे म्हणून आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला पाऊस झाल्यानंतर आपल्याला एक सामान्य शेतकऱ्याला या सरकारकडून अपेक्षा होती की भरीव मदत या ठिकाणी सरकारनं केली पाहिजे पण तुटपुंजी मदत आपल्या तोंडाला पानं पुसण्याकडे या सरकारकडे काही राहिलं नाही आणि त्यातल्या त्यात फक्त एवढ्या हजारो करोड निधी त्यांनी डिक्लेअर केला पण वीस टक्के गावात आज फक्त वीस टक्के पैसे लोकांना या ठिकाणी आलेले आहेत इथं बसलेला प्रत्येकाला विचारा वी वीस ते पंचवीस टक्केच लोकांना आलेले आहेत चप्पाळ साहेब काल आमच्या एका शेतकऱ्याने तहसीलदारची गाडी फोडून टाकली मुदखेडला पण विशेष म्हणजे त्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले होते पण त्यांना अन्य शेतकऱ्यांसाठी ती गाडी फोडलेली आहे हे विशेष आहे त्या ज्या शेतकऱ्यांविषयी रोष आहे आता या सरकारवर रोष व्यक्त केलेला आहे आणि या ठिकाणी आमचे बेटमोगरेकर साहेब म्हणल्याप्रमाणे हे सरकार लोकांमधून आलेलं सरकार नाही हे वोट चोरीचं सरकार आहे मत चोरी म्हणून या ठिकाणी बसलेलं आहे त्यामुळं या सरकारला सामान्य माणसाचं काही देणं नाही आज इथं आमच्या मायमावला बसलेले आहेत माता बसलेले बसलेल्या आहेत आपण विचारा इथं बसलेल्या माता माहितीला माऊलीला मी एक प्रश्न विचारू शकतो विचारू इच्छितो कि लाडक्या बहिणीचे विधानसभेच्या आधी किती तुम्हाला पैसे पडले आणि विधानसभेच्या नंतर आमच्या किती लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले तर आपण सर्वे केला तर बरेच लाडक्या बहिणीचे आमचे पैसे बंद झालेले आहेत फक्त विधानसभा निवडणुकी जिंकण्यापुरतं त्यांनी लाडक्या बहिणीला पैसे दिले केवायसी नाही तुमचे हे कागदपत्र नाही बँक अकाउंट नाही म्हणून आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी बंद केलेले आहेत म्हणून येणारा काळ हा खूप परीक्षेचा काळ आहे आणि तुम्ही डोक्यातून काढून टाका मागच्या लोकसभेला मोठी मोठी आपली काँग्रेसची मंडळी काँग्रेसच्या बाहेर नेऊन गेली तर सपकाळ साहेब इथं बसलेल्या स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांनी नांदेडची एक वेळेस नव्हे दोन्ही वेळेस लोकसभेची जागा या ठिकाणी निवडून दिली याचा सर्व श्रेय समोर बसलेल्या आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी देतो आज मोठ्या प्रमाणात देगडूरला पक्षप्रवेश होणार आहे नांदेडलाही पक्ष प्रवेश होणार आहे मी सर्वप्रथम सर्व पक्ष प्रवेश केलेल्या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आमच्या या उमरी तालुक्यातून जे आमचे पांडुरंग देशमुख गोरटेकर साहेब आहेत त्यांचंही या ठिकाणी मी विशेष अभिनंदन करतो आता हे देगलूरची जी सभा आहे हे विजयाची नांदी आहे आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था होतील त्यामध्ये सत्काळ साहेब आपला काँग्रेस पक्ष एक नंबर राहिल्याशिवाय राहणार नाही याचा मला विश्वास आहे अधिकचा वेळ न घेता मी या सर्व पक्ष केलेला प्रवेश जे पक्ष प्रवेश केला त्या सर्वांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि येणाऱ्या काळात निश्चितच आपण खांद्याला खांदा लावून आपण काम करू एवढाही विश्वास देतो मी आताच म्हणल्याप्रमाणे देगलूर आहे शहर हे सेक्युलर विचारसरणीच आहे पण या ठिकाणी आमच्या होणाऱ्या जिल्हा परिषद आहेत समिती आहेत त्याही मध्ये आमची ग्रामीणची मंडळी या ठिकाणी या सोहळा झाला तसं त्यांना नवसंजी या ठिकाणी मिळाली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे जिल्हा परिषद निवडणुका आहेत निश्चितच जेवढ्या काही सर्कल असतील तेवढ्याच्या तेवढ्या काँग्रेसच्या या ठिकाणी विजयी झालेल्या दिसतील एवढंच या ठिकाणी सांगतो परत आपल्याला निवडणुकीच्या निमित्ताने येणाऱ्या काळात आणखी काही बोलायचं आहे त्यामुळं मी काहीतरी माझं मटेरियल साठवून ठेवतो येणाऱ्या काळात त्याचा उलगडा करू तसं तर आमच्या भिंगेश सरांना खूप काही बोलायचं होतं पण त्यांनाही त्या ठिकाणी थोडा वेळ भेटला नाही भिंगेश सर आम्ही एक दिवस जोडभोड येऊ आणि भरपूर मसाला आमच्याकडे आहे आपल्या समोर आम्ही या ठिकाणी सादर करू एवढंच या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र